Shri Swami Samarth. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, तर आज हा संदेश चुकूनही चुकू नका, कारण की या संदेशामध्ये तुम्हाला खूपच मोठा एक संदेश भेटणार आहे. जी पण तुमच्या मनामध्ये अपूर्ण इच्छा असेल ती आज नक्की पूर्ण होणार आहे. पण त्याआधी हा संदेश पूर्ण ऐकावा लागेल. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, तुमचा स्वामींवर मनापासून विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या शुक्रवारी जो पण स्वामींचा भक्त हा संदेश शेवटपर्यंत पूर्ण ऐकल त्याच्या सर्व इच्छा स्वामी स्वतः पूर्ण करतील आणि स्वामी त्याला दर्शन पण देतील. म्हणून हा संदेशचा शेवट चुकवू नका. जर का तुम्ही हा संदेश पूर्ण ऐकशाल तर तुमच्या मनातली कठीण इच्छा पूर्ण होईल. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात की बाळा, तुम्ही प्रयत्न करणं सोडून दिलं, अरे अजून तर तुला खूप पुढं जायचं आहे, इतक्यातच तुम्ही हार नका मानू, अजून आपल्याला खूपच पुढं जायचं आहे. स्वामी आपल्या भक्तांना हा संदेश नेहमी देत असतात की बाळा, जीवनामध्ये कितीही अपयश आलं तरी तू खचून जाऊ नको, तू नेहमी प्रयत्न कर, एकनिष्ठ राहा आणि सर्वांना मदत कर. तुझीही चांगली वेळ येणारच आहे, तुझेही चांगले दिवस येणारच आहे. त्याच्यासाठी थोडासा संयम ठेव. तुझे जीवनामध्ये चांगले दिवस आल्यावर कधीही त्या गोष्टीचा गर्व करू नको. जीवनामध्ये प्रयत्न करणं खूपच गरजेचं आहे, ही गोष्ट तू समजून घे. जो नशिबाच्या भरोशावर राहतो त्याची साथ आम्ही कधीही देत नाही. जीवनामध्ये खरंच जर का तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर प्रयत्न करणं हा खूप गरजेचा भाग आहे. जीवनामध्ये प्रयत्न नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.